आता प्रथमेश बरं आहे बघा. आणि काल त्याला संध्याकाळी घरी सोडलं बघा. आणि आता घरीच आहे आता, म्हणजे नाही इथं, आता बाहेर आहे बघा. आणि मी आता त्यासाठी करणार आहे बघा शिरा. आणि ही बघा यांचं आयु कसली धरती आहे. दादाला बरं आहे का? होय ग, बरं आहे का? हो म्हण, हा म्हण. नाही बरं होय कुठली बघा, नाही बरं त्याला आता. आणि आता मी करणार आहे बघा त्यासाठी शिरा. म्हणलं माझ्या चॅनलला बी काय व्हिडिओ नाही, म्हणलं बघ घ्यावं व्हिडिओ, तर तुम्हाला दाखवते प्रथमेश. आता प्रथमेश काळा काळा पडलाय निसता.
असं गोरं पडतात, मी काळा पडतो.
बघा आता इथं बसलाय मोबाईल उचकत. आणि आता जेवायलाही दिलं होतं, ताट कुठे गेलं? हां, हे काय इथे <laughs> खाल्लंय त्यातलं सगळं.
खरकट नको दाखव.
चला तुम्ही शिरा एवढं सामान घेतलंय मी. इकडे रवा करायचा आहे बघा थोडासा लालसर, तर बघा करून घेऊ थोडंसं. आता ह्याच्यातलं तूप टाकते मी.
ती कपडे टाकायला ते मांजर कशाला. बस कधी कपडे टाक घरात.
सगळं टाकू ना बघ. आता रवा घेते टाकून. आता असं मस्तपैकी लालसर होऊन दिलंय. आणि ते घ्यायचे बघा काढून. आणि ह्याच्यात ठेवायचे गरम पाणी करायला. आता ह्याच्यात ना मी विलायची, तूप टाकले, साखर टाकली आणि खोबरं टाकले बघा, खोबऱ्याचा खीस. हे आता असं उकळतंय, उकळल्यावर मग असं रवा टाकायचा बघा ह्याच्यात.
मध्ये
असं हलवते आजी, ते मला काय जमाना हलवायला नाही.
बघा तिला हात लावली जमा. पोरगी एवढी बारीक आहे, नाजूक आहे.
बघ माझ्या आई माझं लग्न करायला काय.
शिरा हलवा यायना तिला एवढीसा, एवढी नाजूक आहे.
हे बघा, तर मी सकाळ काही खाल्लं नव्हतं. मम्मीला आता चहा बिस्किट हे दिलंय.
काय
काय आता सकाळपासून कामच चाललंय तुझं, इकडं हे पर ती पर ती कर ही कर.
हे चाललंय. आता ह्याचं ठेवायचं झाकण बघा. आता झाकण झालं दाखवते तुम्हाला. मित्रांनो, आता मस्तपैकी मी शिरा बनवलाय, तर आमच्या ॲक्टरला देते बघा. आमच्या ॲक्टर आता बसलाय मोबाईल बघत. आणि इकडं आमची क्यूटशी पार्टी झोपली बघा, छोटी क्यूटशी. दोन्ही एक बोका आहे आणि एक मांजर आहे बघा, बहीण भाऊ. तर चला तर ह्याला देते शिरा. प्रथमेश.
गाईज, हे गार लागते म्हणून हे असं टाकलंय, म्हणजे टाकायला काय प्रॉब्लेम येऊ नये म्हणून.
खाऊन बघ. बघा कसं ठेवलंय, ह्या लाकूड घेऊन हे चलतो बघा, तर त्याला जास्त चालायला येत नाही. इकडे सगळं सामान ठेवलं बघा, इकडं गोळ्या, ते पाणी. कशी वाटते? कडू झाली?
हम्म?
कडू झालंय ना? कसं
माझं तोंड गोळ्याने कडू पडलंय.
बघा, शिरा दिला त्याला.
इकडं काय लावलंय?
गावाबाहेरच्या टेकडीवर एकटाच राहतो.
पिक्चर लावलाय काकण.
लोक त्याला वेडा समजतात.
काकण पिक्चर बघतोय बघा. चला, कसे बरे आहे ना मग?
All good.
बरे. मित्रांनो, आता त्याला शिरा दिलाय बघा खायला. का तर माझ्याकडं मला ना इतकं काम आहे ना, लय म्हणजे लय काम आहे. का तर माझ्या मम्मीला आहे बघा प्रॉब्लेम, त्याच्यामुळं सगळं माझ्याकडंच काम आहे बघा. आणि काल आजी आजोबा आली होती, मी त्याचा काही व्हिडिओ घेतला नाही. आता मावशी ती येणार आहेत बघा गणपती बसल्यावर बघा. आणि मला गणपतीचं बी डेकोरेशन हे करायचं, आता देवपूजा वगैरे करायची. आताच स्वयंपाक वगैरे केला, त्याला शिरा वगैरे दिला. आजी आली माझी, म्हणजे मम्मीच्या मामाची आई आली, म्हणजे आमच्या आजी पणजी का काहीतरी लागते म्हणतात. आणि आता आली बघा, आता करायचे काम वगैरे. तर इथंच एंड करते ब्लॉग. अजून दादाचे मित्र ही काल आली होती, आमचे डान्स शिकवणारे सर बी आले होते बघा, ते बी येऊन गेले. आणि अजून आज कोणतरी आत्या का कोणतरी येणार आहे बघा माझी, नक्की माहिती नाही कोण येणार आहे. अचानक घर माहिती कोणाकोणाला घर माहिती, मग कोणी अचानक येते, तर कोणाला भेटायला यायचं असेल तर येऊ शकताय तुम्ही बी. तर आता बघा इथंच एंड करते ब्लॉग. वाटलं काहीतरी घेईन, तर लय काम आहे तर त्याच्यामुळं बाय बाय. आजी बोलवायला लागली.